त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवगाव ग्रामपंचायतीविरोध श्रमजीवी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली हंडा मोर्चा काढण्यात आला. जलजीवन योजनेत बोगस गाडलेले पाईप महिलांनी हातात राजदंड घेऊन उखडले. गावात सुरू असलेल्या कामाची पाहणी श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली असता अतिशय निकृष्ट दर्जाचे काम हे करण्यात आले. यामुळे महिलांनी आपल्या हातात असलेल्या 3 फूट दांडा याचा वापर केला. एका हातात दांडा आणि दुसऱ्या हातात दांडा घेत गावातील पाईपलाईन खोदण्याचे काम सुरू केले. 3 फूट खोल अपेक्षित असलेली पाईपलाईन ही केवळ 1 ते 1.5 फूट जमिनीत गाडली गेली होती. हे दाखवत पाईपलाईन काढून नवीन चांगल्या दर्जाची पाईपलाईन देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पंचनामा हा समक्ष केला. पाण्याचे मुख्य जलस्रोत असलेली पाण्याची टाकी ही अपूर्ण असून नवीन जलजीवन लाईन ही अपूर्ण असून जुन्याच लाईनीला जोडून दिल्याचे समोर आलंय. जलजीवन मिशन योजनेचा कालावधी संपून अद्यापही काम अपूर्ण असल्याचं व निकृष्ट असल्याचं उघड झालंय. 30 ते 50 घरं ही जलजीवन मिशन योजनेपासून आजही वंचित आहे. या सर्व योजनेसाठी लाखो रुपयांचा अपार करून नागरिकांना या योजनेपासून वंचित ठेवणारे अधिकारी आणि ठेकेदार यांचे पितळ श्रमजीवी संघटनेने या हंडा मोर्चाच्या पंचनाम्यातून उघड केलंय. हे संतप्त झालेल्या महिलांनी ढोलेवाडे येथील पाईपलाईन उकडत असताना संबंधित ठेकेदाराने तेथून पळ काढला. समक्ष पंचनामे करत असताना कनिष्ठ अभियंता, पाणीपुरवठा विभाग, ठेकेदार, ग्रामसेवक, सरपंच याची लेखी घेऊन बोगस कामांवर किती पैसा खर्च केला आणि किती शिल्लक आहे, तसेच अपूर्ण असलेले काम कधी पूर्ण करून देणार, 30 वर्षे पाणी पुरेल का, कधी करणार याची लेखी घेऊन अधिकारी आणि ठेकेदार यांना धारेवर धरले. त्र्यंबकेश्वर आदिवासी बहुल तालुका असल्याने गरीब जनतेचा गैरफायदा घेऊन प्रशासन आणि ठेकेदार जनतेच्या हक्काच्या पैशांचा अपार करत असल्याचा आरोप श्रमजीवी संघटनेने केला आहे. यानंतर रीतसर लेखी घेऊन आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी श्रमजीवी तालुका अध्यक्ष भगवान डोके, जिल्हा शेतकरी प्रमुख शिवाजी दराने, तालुका सचिव नवसुगारे, गाव प्रमुख अमृता कवले, झोन प्रमुख किशोर वारे, चिमीबाई शीद, शकिला कवले, चांगोनाबाई कवले, रघुनाथ जाखेरे, मुकुंदा कवले, धोंडीराम झोले, सीताबाई कवले, भीमाबाई वायाळ, निशा पुंजारे यांसह महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी पांडुरंग दोंदे, त्र्यंबकेश्वर ग्रामीण प्रतिनिधी.